नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज महत्त्वाचं माहिती आणि महत्त्वाचं अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. शेतकरी बांधवांनो, पोखरा टू पॉईंट झिरो दोन हजार पंचवीस या योजने या प्रकल्पांतर्गत जी महाराष्ट्राची योजना आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या सुविधा आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका, कारण की शेतकरी शेतकरी बांधवांनो, ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदान पोखरा योजना महाराष्ट्र या अंतर्गत तुम्हाला भेटणार आहे. त्याची संपूर्ण माहिती आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या योजना आहेत, वैयक्तिक योजना कोणत्या आहेत, सामुदायिक योजना कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राची जी पोखरा नावाची जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला शंभर टक्के अनुदान भेटणार आहे आणि या योजनेचा मुख्य हेतू आहे की शेतकऱ्यांना सुदृढ बनवण्यासाठी, म्हणजे शेतकऱ्यांचं जे आर्थिक उत्पादन वाढवून त्यांना सक्षम करण्यासाठी ही योजना महाराष्ट्रात आणण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्र श जे कृषी विभाग आहे ते कार्यरत करत असतो, राज्यभर ही योजना राबवत असतो आणि यामुळे या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, याच्या पात्रता काय आहेत, अटी काय आहेत आणि ही योजना सर्व शेतकरी बांधवांना बांधवांपर्यंत पोहोचावी आणि शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घ्यावा त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की शेतकऱ्यासाठी शंभर टक्के अनुदान देणाऱ्या योजना आहेत, तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या योजना आहेत ते योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, थोडक्यात शेतकऱ्यांना परंपरागत पीक उत्पादन सोडून जे अधिक महाग आणि अधिक उत्पन्न करून देऊ शकतात अशा पिकांना वाव देऊन शेतकऱ्यांकरिता हवी ती मदत करणार आहोत. आणि महा डी बी टी पोखरा योजना भारतात शंभर टक्के अनुदान देखील या योजनेअंतर्गत भेटणार आहे. तर पोखरा ही योजना काय आहे ती नेमकी, या योजनेमार्फत तुम्हाला कुठल्या योजनेवरती शंभर टक्के अनुदान भेटणार आहे, डी बी टी मार्फत तुम्हाला शंभर टक्के अनुदान भेटणार आहे आणि त्या योजना कोणत्या आहेत ते आपण योजना थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. की शेतकरी बांधवांनो, पहिली आहे शेताच्या बांधावर गटांमध्ये वृक्ष लागवड, शेतामध्ये फळबाग लागवड, हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेतीशाळा, net shed house, poly house, श एक हजार चौरस मीटर मीटरचे पोळी टनेल, भाजीपाला, फुलशेती, अन्य रोपे पिकाकरिता उच्च दर्जाचे साहित्य, कुक्कुटपालन व्यवसाय, रेशीम उद्योग, मधमाशी पालन, मत्स्यपालन, गांडूळ खत उत्पादन युनिट, नाफेड कंपोस्ट व सेंद्रिय निष्पाष्ट उत्पादन युनिट, शेतामध्ये शेततळे आहे, शेतीकरिता ठिबक सिंचन, तुषार सिंचन आहे, शेतीमध्ये अनुदानित विहीर आहे, असलेल्या विहिरीचे पुनर्भरण आहे, हवामान अनुकूल वाणांचे पायाभूत व प्रमाणिक परांचे बियाणे तयार करणे, शेतीसाठी शून्य मशागत तंत्रज्ञान, शेतीकरिता सलग समतल चार मॉडेल, खोल सकल समपातळीवर चर, शेतामध्ये गुरे प्रतिबंधक चर, शेतीभोवती अनघड डा डागली बांध, बांध बंधारे, मातीच्या नाला, मातीचा लहान बांध, सिमेंटच्या नाला व आणि बांध, जुने जलसाठ्यातून गाळ काढणे, दुरुस्ती करणे, गाळ काढणे, पुनर्भरणा शाफ्ट, शेती आणि सार्वजनिक क्षेत्रात बांबू लागवड किंवा वृक्ष लागवड, शेतीकरिता पायाभूत सुविधांचे बळकटीकरण अशा काही योजना आहेत. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला पात्रता आणि निकष काय आहेत ते पण आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा महाराष्ट्रासाठी पात्र होण्याकरिता अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा असणं खूप गरजेचं आहे. अर्जाकडे स्वतःची शेती असणं गरजेचं आहे. शेतीचा वापर शेतीकरिता व्हावा आणि अर्जदाराचे बँकेत खाते असावे, त्यांच्या आधार कार्ड संलग्न असावे आणि या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी वयाची अट दिलेली नाही. ह्याकरिता योजनेसाठी लागू आहे की जे अर्जदार आहे तो देखील या जिल्ह्यातच कार्यरत असावा, या योजनेचा लाभ मिळणार आहे. ठीक आहे. पोखरा अंतर्गत जे कागदपत्र लागणार ते कागदपत्रे कोणची आहेत तर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, स्वतःचा मोबाईल नंबर लागणार आहे, स्वतःच्या नावाने सातबारा लागणार आहे, जमिनीच्या नोंदणीचा पुरावा लागणार आहे, तुमचं पासबुक लागणार आहे आणि बँक कार्ड लागणार आहे. ठीक आहे. तर इथं काही जिल्हे दिलेत, खालील जिल्ह्यापैकी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, हिंगोली, बीड, परभणी, नांदेड, लातूर, जालना, उस्मानाबाद, जळगाव इत्यादी पंधरा. ठीक आहे, पंधरा जिल्ह्याचा आहे. आणि तुम्ही अर्ज कसा करायचा आहे तर तुम्हाला एक वेबसाईट दिलेली पोखराची, तर त्या पोखराच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सगळे कागदपत्र जमा करायचे आणि तिथं तुम्हाला अपलोड करायची आहेत. त्याची वेबसाईट पण तुम्हाला खाली दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं की अर्ज कसा करायचा तिथं पण तुम्हाला दिलेला आहे की होम पेजवर डॅशबोर्डवरती ओपन करा, एक नोंदणीचा पर्याय दिसेल, तिथे जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि नवीन खाते तयार करा, स्वतःची माहिती. हे तुम्हाला तर थोडंसं अवघड जाणार आहे, पण आपण त्याचा लवकरच व्हिडिओ आपण लवकर टाकणार आहोत की शेतकऱ्याची हे जे पोखरामध्ये नोंदणी कशी करायची त्याची पण माहिती आपण लवकरच या दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोखरा अंतर्गत कोणत्या कोणत्या योजनेत शंभर टक्के अनुदान कुठल्या कुठल्या योजनेला आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या वैयक्तिक असतील किंवा सामुदायिक क्षेत्रावरती असतील तर तुम्हाला इतक्या योजना आहेत, तुम्ही आता आपण वा पाहिलं. आणि पोखराच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही तिथे अंतर्गत जे वैयक्तिक लाभाच्या ज्या शंभर टक्के अनुदानित योजना आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, अधिक माहितीसाठी तुम्हाला पोखरा वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डॅशबोर्डवरती अर्जाची नोंदणी करून तुम्ही पाहू शकता. त्या अर्जाची नोंदणी कशी करायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जे महत्त्व शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.